अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी वर्षा आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. स्वामी भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय विसावा सुरू करणार आहोत. आपल्याजवळ जर वाचायला वेळ नसेल कृपया करून एकदा नक्की ऐकावा. नक्कीच आपल्याला स्वामी माऊलींचा आशीर्वाद मिळेल. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमा. जय जयाजी करुणा करा, जय जयाजी यतीवरा, भक्तजन संतापहरा, सर्वेश्वरा गुरुराया, वर्णिता समर्थांचे गुण, नाना दोष होती दहन, सांगता ऐकता पावन, वक्ता श्रोता दोघेही, असो कोणे एके दिवशी, इच्छा धरुणी मानसी, गृहस्थ एक दर्शनासी, समर्थांच्या पातला, करोनिया श्रींची स्तुती, माथा ठेविला चरणावरती, तेव्हा समर्थ त्या ते वदती, हास्यवंदने करोनी, फकीरा ते देही खाना, तेने पुरतील सर्व कामना, पक्वान्ने करोनी नाना, यथेच्छ भोजने देईजे, गृहस्थे आज्ञा म्हणून केली नाना पक्वान्ने, फकीर बोलविले पाच जण, जेऊ घातले तया ते, फकीर तृप्त होऊन जाती, उच्छिष्ट उरले पात्रावरती, तेव्हा समर्थ आज्ञापिती, गृहस्था ते सत्वर, शेष अन्न करी ग्रहण, तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले ते धवा, म्हणे यवन याती अपवित्र, त्याचे कैसे घेऊ उच्छिष्ट, यातीमध्ये पावेन कष्ट, कळता स्वजना गोष्ट हे, आला मनी ऐसा विचार, तो समर्थास कळला सत्वर, म्हणती हा अभाविक नर, कल्पना चित्ती याची या, इतक्या माझी साहजिक, कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक, येऊन स्वामी सन्मुख, स्वस्थ उभा राहिला, दारिद्र्य ग्रस्त झाला, म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन, द्रव्य मिळावया साधन, त्याजवळी नसे परी, त्यासी देखून समर्थ, म्हणती हे उच्छिष्ट घे त्वरित, तो निशंक मनात पात्रावरी बैसला, त्यासी बोलले समर्थ, तू मुंबापरी जाई त्वरित, सफल होतील मनोरथ, द्रव्यप्राप्ती होईल. स्वामी वचनी भाव धरिला, तत्काळ मुंबईस आला, उगाच भटको लागला, द्रव्य मिळेना म्हणोनी, प्रभात समय एके दिवशी, गृहस्थ निघाला फिरायासी, येऊन एका घरापासी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाई घाई बाहेर येऊन या पाही, गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलाविले त्याला, आसनावरी बैसविला. 10,000च्या दिधल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला, बाई ते आशीर्वाद दिदला. द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थांचे वचन सत्य. गृहस्थ आली प्रचित, वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा ऐकोत भाविक भक्त. विसावा अध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.